सुभाष भिकू सरकर.
गाव?
करगणी.
निवडणुकीमध्ये इथं कोणाची हवा चालू आहे?
शिवसेना आणि राष्ट्रवादी युतीमुळे.
युतीमुळे.
हा.
कशामुळं
ती कामात असते सारखी कामं, फोनवर कामं बिमं सगळे करते.
कल इकडे जात आहे?
सामान्य माणसांचे फोन लगेच उचलते.
काय कामं इथे केली त्यांनी?
काही कशाही अडचण आली, फोन केला तर त्यांनी लगेच सोडवते.
सोडवते.
हा, सत्ता असली नसली तरी त्याची काय अडचण नाही, कामात असते काय.
आणि इथले जे उमेदवार जे हे आहे ते विनायक मासाळ, ते त्यांना चांगलं वातावरण आहे.
हा. चांगलं वातावरण.
आणि ते आपले दत्ता पाटील.
एक नंबर, त्यांना तरी पूर्ण एक नंबर वातावरण.
मुनीर मुल्ला.
गाव?
करगणी.
इलेक्शन चालू आहे, माहित आहे?
होय.
काय इथं हवा कोणाची चालू आहे?
हवा आहे घड्याळ.
सगळ्याच.
होय.
काय, कशामुळे?
कशामुळं? वातावरण तसं आहे.
लोक किती घड्याळाला किती टक्के प्रतिसाद आहे?
आहे, बरीच आहे ती टक्केवारी काय.
अंदाजे 60-40 असं काय?
60च्या आसपास.
60च्या आसपास. हे अशी टक्कर नाही.
टक्कर.
एक साइड आहे.
हा.
वन साइड.
नाव माझं अशोक नामदेव म्हणले.
गाव?
गाव करगणी.
करगणीच आहे. म्हणजे पहिल्यापासून इथंच आहे का मुंबईला होता?
नाही, इथंच आहे.
तिथं इलेक्शन चालू आहे, माहिती आहे ना?
होय, चालू आहे.
बरं, आता इलेक्शन मध्ये इथं कुणाची करगणी गावामध्ये म्हणजे कुणाची सरशी होताना वाटते वगैरे काय?
दत्ता पाटील, शिवसेना.
शिवसेना. तुमच्या गावचे उमेदवार आहेत?
गावचं उमेदवार आहे.
हा, आणि आता जिल्हा परिषदेचा उमेदवार?
विनायक मासाळ.
त्यांच्यासाठी वातावरण चांगलं आहे.
चांगला आहे.
तर कशामुळं काय सांगता येईल?
नाही, गावचा उमेदवार असल्यामुळं ती दत्ता पाटील तर काय हमखास येणार.